आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
अंबवडे येथील जवान अच्युत बुधे यांना अखेरचा निरोप, कुटुंबियांचा आक्रोश तर उपस्थितांचे डोळे पाणावले. संभाजी पुरी गोसावी, सातारा जिल्हा प्रतिनिधी. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील अंबाडे गावचे सुपुत्र जवान अच्युत सुरेश बुधे यांचे गुरुवारी रात्री अल्पशा आजाराने वयाच्या 30 वर्षी दुःखात निधन झाले. त्यांच्यावर शासकीय मानवंदना देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सर्वांना हवा असणारा लाडक्या जवानाला निरोप देताना कुटुंबाने एकच आक्रोश केला. यावेळी उपस्थितांचे डोळे पाणावले. वीर जवान अच्युत बुधे यांना त्यांचे मोठे बंधू, लहान मुलगा यांनी भडाग्नी दिला. जवान अच्युत बुधे हे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSFमध्ये गेले 10 वर्षापासून सेवा बजावत होते. सध्या जम्मू काश्मीरमध्ये कार्यरत होते. गेले काही दिवस प्रकृती खालावल्यामुळे ते आपल्या मूळगावी वास्तव्यास होते. शुक्रवारी सकाळी शासकीय वाहनाने त्यांचे पार्थिव अंबवडे गावात आणल्यानंतर सजवलेल्या वाहनातून वीर जवान अच्युत बुधे यांच्या पार्थिवाची मिरवणूक काढण्यात आली. गावामध्ये रांगोळ्या काढल्या होत्या. चौका चौकात बॅनर लावले होते. अमर रहे, अमर रहे, अच्युत बुधे अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा अच्युत तेरा नाम रहेगा अशा घोषणा गावातील युवक वर्ग, माता भगिनी आणि ग्रामस्थांनी दिल्या. पुणे येथून आलेल्या BSF जवान तुकडीच्या वतीने त्यांना शासकीय मानवंदना देण्यात आली. यावेळी खटावच्या तहसीलदार बाई माने, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, जवान यांच्यासह अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आजी माजी संघटना, गावातील ग्रामस्थांनी पार्थिवांचे अंत्यदर्शन घेतले. अच्युत बुधे यांचे अल्पवयात अचानक झालेल्या निधनामुळे संपूर्ण अंबवडे गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली होती. जवान अच्युत बुधे यांच्या पश्चात पत्नी, एक लहान मुलगा, आई, मोठा भाऊ, भावजय असा परिवार होता.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.